श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. नमस्कार प्रिय भक्तांनो, आज आपण अशा गोड अद्भुत सिद्धी मंत्राबद्दल जाणून घेणार आहोत जो स्वतः श्री स्वामी समर्थ महाराजांना प्रसन्न करतो. हा मंत्र केवळ शब्दांचा संग्रह नाही, तर ही एक शक्तिशाली दिव्य ऊर्जा आहे जी तुमच्या आयुष्यातील अंधार दूर करून समृद्धीचा प्रकाश पसरवते. जर तुम्ही या मंत्राचा जप स्वामींचे ध्यान करत करत फक्त पाच मिनिटे चालताना किंवा अंथरुणात शांतपणे विसावताना एकशे आठ वेळा ऐकला तर तुमच्या आयुष्यातील आर्थिक संकटही क्षणार्धात विरघळायला लागतील. होय भक्तांनो, हा मंत्र केवळ धनसंपत्ती देत नाही, तर पैशांच्या गोड वाटांवरून भाग्य चालवतो. अनेकदा तो पैसा असा मिळतो की त्याचे स्त्रोत हे समोर उशिरा उलगडते. धनाचा साठा तुम्हाला मिळतो, नक्कीच मिळतो. जर तुम्ही सध्या कर्जाच्या विळख्यात अडकले असाल, आशेचा किरण दूरवर हरवला असेल, आयुष्य थांबलेलं, ओझं वाढलेलं वाटत असेल, तर हा मंत्र तुम्हाला मुक्ती देईल. स्वामी समर्थांच्या कृपा शक्तीने तुमच्या जीवनात अशी उलथापालथ होईल की जे अशक्य वाटतंय ते सहज शक्य होईल. पण लक्षात ठेवा, हे केवळ मंत्र ऐकणं नाही, तर विश्वास, श्रद्धा आणि समर्पणाने स्वामींच्या चरणी स्वतःला अर्पण करणं आहे. तर चला, स्वतःसाठी एक नवीन सुरुवात करूया. स्वामी समर्थांचा हा सिद्धी मंत्र दररोज ऐका, मनापासून, श्रद्धेने, शांतपणे. स्वामी म्हणतात, बाळा, मी तुला रिकाम्या हाताने परत पाठवणार नाही. आजपासून तुमचं नशीब बदलेल. तुमची वाणी जे मागेल ते तुम्हाला मिळेल. आजपासून तुमची वाटचाल ही धनाच्या दिशेने होईल. प्रिय भक्तांनो, आज आपण एक अशा शक्तिशाली मंत्राबद्दल बोलणार आहोत जो स्वामींच्या कृपेशिवाय पूर्ण होणारा नाही. जर तुम्ही असं काहीतरी अनुभवत असाल तर जन्मभराचा संघर्ष जणू अखेर गाठला आहे, धैर्य हरवलेलं आहे आणि तुमचं नशीब थांबले, जिथे काहीही समजत नाही, तुमची परिस्थिती दिवसेंदिवस अधिक बिकट होत आहे आणि लाखो प्रयत्न करूनही काहीही होत नाही, तेव्हा हे लक्षात ठेवा, स्वामींची कृपा सदैव तुमच्यावर असते. ध्यानात ठेवा, तुम्ही जितके असहाय्य वाटत असाल तितकीच स्वामींची शक्ती तुमच्या पाशी असते. जेव्हा तुम्ही खूपच खाली जाल आणि सर्व मार्ग बंद होताना दिसतील, तुमचं बँक खातं रिकामं होईल आणि तुमचं डोळ्यासमोर अंधाराचं गट वर्तुळ असेल, तेव्हा या स्वामींच्या मंत्राची ताकद अनुभवायला मिळेल. फक्त हा मंत्र पूर्ण श्रद्धेने एकशे आठ वेळा ऐकायला सुरुवात करा. अर्थात पूर्ण समर्पण व विश्वास असणं अत्यंत गरजेचं आहे. तुमचं आयुष्य बदलून जाईल. धन, समृद्धी आणि समाधान तुमच्यापर्यंत येईल. आणि जर तुम्हाला असं वाटत असेल स्वामी कृपा तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबियांवर सदैव असावी, तर कृपया व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असे टाईप करा. भक्तांनो, आज आम्ही तुम्हाला एका माणसाची गोष्ट सांगणार आहोत. एक व्यक्ती एक वेळी आर्थिक अडचणींमध्ये सापडला होता, पण त्याच्या आयुष्यात एका क्षणी स्वामी समर्थांचा प्रकाश आला. त्याच्या जीवनात असं काही घडलं की त्याला कोणाची मदतीची आवश्यकता नाही झाली. पण त्याने यशाकडे जाण्यापूर्वी भयंकर संघर्ष केला होता. त्या माणसाचे आयुष्य असं काही होतं, संघर्ष. रोज नव्या अडचणी येऊन पुढे उभ्या राहायच्या. घर चालवायचं होतं, पण हातात काहीच नव्हतं. आसुसलेले डोळे, थकलेलं मन आणि हरवलेलं धन असा सर्व दिशांनी संकटाचा मारा होता. कधी मित्रांनी तोंड वळवलं तर कधी घरातल्याच लोकांनी विश्वासघात केला. खायला अन्न पाणी नसल्यामुळे भुकेने झोप मोडली, तर कधी कर्जदारांचे रडके आवाज घुमायला सुरुवात झाली. शेवटी एक दिवस अमावस्याची अंधारी रात्र पडली, तेव्हा डोळ्यात पाणी होतं, मनात फक्त एकच प्रश्न होता, असं किती काळ, किती दिवस चालायचं? असा विचार करत असताना त्याच्या आयुष्यात एक गोड आवाजाने स्पर्श केला, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. त्या क्षणी त्याला समजलं, नक्कीच कोणीतरी बोललं. त्या आवाजात अशी शक्ती होती की जणू एका क्षणात त्याच्या साऱ्या वेदनाच हलक्या झाल्या. त्याच्या आयुष्यात असा स्वामींचा प्रकाश आला. श्री स्वामी समर्थ यांच्या कृपेशिवाय तो माणूस उठला सुद्धा नसता.
त्याने सर्व चिंता बाजूला ठेवल्या. त्याने सर्व सर्व निराशा विसरून गेला. आता त्याला पाठिंबा होता स्वामींच्या शक्ती. त्याने एक गोष्ट केली. डोळे मिटले, श्वास रोखला आणि संपूर्ण श्रद्धेने स्वामींचा मंत्र ऐकला. प्रत्येक मंत्रासोबत त्याच्या हृदयात विश्वास बहरत गेला. प्रत्येक शब्दासोबत त्याच्या आयुष्यात नवीन आशा बहरत गेली. सुरुवातीला काहीच बदल नाही झाला, पण त्याने हार मानली नाही. त्याचा विश्वास घट्ट होत गेला. हळूहळू मंत्राचे स्पंदन त्याच्या शरीरात भरत गेले आणि त्याच्या जीवनात नवीन मार्ग उघडू लागले. हे एक हरवलेल्या व्यवहारातून थोडे पैसे मिळाले. एका विसरलेल्या नातेवाईकाकडून मदतीचा हात आला. जिथे वाटलं होतं की दार बंद झाले आहे, तिथे नवे दरवाजे उघडले. आता तो माणूस पुन्हा उठला आणि चालायला लागला. हे फक्त सगळं स्वामी माऊलींच्या कृपेने आणि त्यांच्या मंत्राने शक्य झाले आहे. स्वामींचा आशीर्वाद जो तुमच्यापर्यंत कधीही आणि केव्हाही पोहोचतो. स्वामींच्या मंत्राचा जप करताना त्याला जाणवलं, पैसे फक्त बाहेरून येत नाही, ते श्रद्धेने, आत्मविश्वासाने आतूनही येतात. आता तो माणूस संकटाला कधीही घाबरत नाही. आता तो माणूस अडचणी पाहून थांबत नाही, कारण त्याच्या हृदयात एक वाक्य कोरलं गेलं आहे, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आता तो दुसऱ्यांना मदत करायला गेला आणि हे सगळं स्वामींच्या आशीर्वादाने आणि कृपेने घडलं. भक्तांनो, आज मी तुम्हाला एका अशा माणसाची गोष्ट सांगणार आहे ज्याच्या जीवनात कधीही पैसा थांबत नव्हता. कष्ट होते, प्रयत्न होते, पण परिणाम नव्हते. दररोज नवे संकट, दररोज नव्या आशा विरून जात होत्या. त्या माणसाचं जीवन म्हणजे एक अखंड अंधार झाला होता. घर चालवायचं, पण हातात काहीच नव्हतं. डोळे थकलेलं शरीर, अशक्त मन हरवलेलं. जणू सगळ्या दिशा त्याच्यावर कोसळल्या होत्या. कधी आपल्याच माणसांनी पाठ फिरवली, कधी गरिबी साथ सोडली नाही आणि कधीही कर्जदारांच्या टोमण्यांनी त्याचं मन रडवून टाकलं. आणि मग एक रात्र अशी आली जिथे तो गडप पडला होता, अश्रूंनी भरलेल्या डोळ्यांनी आणि मनात फक्त एक सुस्कारा, असं अजून किती दिवस चालणार? तेव्हाच एक छान आणि जबरदस्त स्पंदन झालं. कोणीतरी बोललं, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. त्या क्षणी त्याला न कळणारा पण खोलवर आत शिरणारा विश्वास मिळाला. तो उठला आणि डोळे मिटले आणि पूर्ण श्रद्धेने त्याने ऐकायला सुरुवात केली. श्री स्वामी समर्थ हाच तो मंत्र ज्याने त्याचं संपूर्ण आयुष्य बदललं. रोज फक्त काही क्षण एकशे आठ वेळा ऐकणं, शांत मना, खोल श्वासाने स्वामींचं स्मरण केलं आणि विश्वासाने चालत राहिला. सुरुवातीला काहीच झालं नाही, पण दिवसागणिक त्याच्या हृदयात एक आशेची कळी फुलू लागली. मन शांत झालं, विचार स्पष्ट झाले आणि अचानक आयुष्य बदलू लागलं. एक झुंज सुरू झाली. एक जुना व्यवहार पैसे घेऊन आला आणि जे दरवाजे कायमचे बंद वाटू लागले ते हळूहळू उघडायला सुरुवात झाली आणि तो आता पुन्हा पायावर उभा राहिला. आता त्याच्या चेहऱ्यावर पुन्हा आशेचा किरण आला. आणि हे सगळं फक्त एकाच गोष्टीमुळे, स्वामी हे फक्त एका गोष्टीमुळे, स्वामी समर्थांच्या मंत्राच्या शक्तीमुळे. पण खरी शक्ती ही आत्मविश्वास आणि श्रद्धेनेच निघते. आज तो माणूस संकट पाहून घाबरत नाही. त्याने त्याच्या हृदयात एक वाक्य कोरलं गेलं आहे, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आता तो माणूस दुसऱ्यांसाठी दिवा पेटवतो, कारण त्याला माहित आहे ज्याच्या जीवनात अंधार आहे. कारण त्याला माहित आहे श्री स्वामी समर्थ महाराज हे एकमेव सर्वांच्या जीवनातला अंधार दूर करणारा असा एक प्रकाश आहे. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. चला तर भक्तांनो, चला तर सुरुवात करूया ऐकायला आजचा हा शक्तिशाली चमत्कारिक.
ॐ नमो श्री स्वामी धनादिदेवताय नमः. ॐ नमो श्री स्वामी धनादिदेवताय नमः. ॐ नमो श्री स्वामी धनादिदेवताय नमः. ॐ नमो श्री स्वामी धनादिदेवताय नमः.
ॐ नमो श्री स्वामी धनादिदेवताय नमः. ॐ नमो श्री स्वामी धनादिदेवताय नमः. ॐ नमो श्री स्वामी धनादिदेवताय नमः. ॐ नमो श्री स्वामी धनादिदेवताय नमः. ॐ नमो श्री स्वामी धनादिदेवताय नमः. ॐ नमो श्री स्वामी धनादिदेवताय नमः. ॐ नमो श्री स्वामी धनादिदेवताय नमः. ॐ नमो श्री स्वामी धनादिदेवताय नमः. ॐ नमो श्री स्वामी धनादिदेवताय नमः. ॐ नमो श्री स्वामी धनादिदेवताय नमः. ॐ नमो श्री स्वामी धनादिदेवताय नमः. ॐ नमो श्री स्वामी धनादिदेवताय नमः. ॐ नमो श्री स्वामी धनादिदेवताय नमः. ॐ नमो श्री स्वामी धनादिदेवताय नमः. ॐ नमो श्री स्वामी धनादिदेवताय नमः. ॐ नमो श्री स्वामी धनादिदेवताय नमः. ॐ नमो श्री स्वामी धनादिदेवताय नमः. ॐ नमो श्री स्वामी धनादिदेवताय नमः. ॐ नमो श्री स्वामी धनादिदेवताय नमः. ॐ नमो श्री स्वामी धनादिदेवताय नमः. ॐ नमो श्री स्वामी धनादिदेवताय नमः. ॐ नमो श्री स्वामी धनादिदेवताय नमः. ॐ नमो श्री स्वामी धनादिदेवताय नमः. ॐ नमो श्री स्वामी धनादिदेवताय नमः.
ॐ नमो श्री स्वामी धनादिदेवताय नमः। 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 ॐ श्री स्वामी धनादिदेवताय नमः. ॐ नमो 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 श्री स्वामी धनादिदेवताय नमः.
ॐ नमो श्री स्वामी धनादिदेवताय नमः. ॐ नमो श्री स्वामी धनादिदेवताय नमः. ॐ नमो श्री स्वामी धनादिदेवताय नमः. ॐ नमो श्री स्वामी धनादिदेवताय नमः. ॐ नमो श्री स्वामी धनादिदेवताय नमः. ॐ नमो श्री स्वामी धनादिदेवताय नमः. ॐ नमो श्री स्वामी धनादिदेवताय नमः. ॐ नमो श्री स्वामी धनादिदेवताय नमः. ॐ नमो श्री स्वामी धनादिदेवताय नमः. ॐ नमो श्री स्वामी धनादिदेवताय नमः. ॐ नमो श्री स्वामी धनादिदेवताय नमः. ॐ नमो श्री स्वामी धनादिदेवताय नमः. ॐ नमो.